samosa कचोरीसुद्धा या नाश्त्यासमोर फेल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नाश्ता तुम्ही दहा ते पंधरा दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवून मस्त एन्जॉय करू शकतात. सकाळच्या घाईमध्ये चहासोबत किंवा ऑफिसवरून थकून आल्यानंतर, घरी आल्यानंतर चहा बनवल्यानंतर तुम्ही ह्या नाश्त्याला अगदी मस्त एन्जॉय करू शकतात. एकदम क्रिस्पी बनवून तयार होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहा ते पंधरा दिवस तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकतात आणि इतका क्रिस्पी तयार होतो की समोसा कचोरीला सुद्धा तुम्ही विसरून जाणार, इतका मस्त बनवून तयार होतो. तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये हा नाश्ता तुम्हाला खूप आवडणार आहे आणि या नाश्त्याने तुम्हाला खूप कॉम्प्लिमेंटसुद्धा मिळणार आहेत. चवीला अतिशय चविष्ट आणि तुम्ही मला कमेंट करायला बिलकुल पण विसरणार नाही जेव्हा तुम्ही हा नाश्ता घरी बनवाल. तर चला वेळ वाया न घालवता मस्त अशा नाश्त्याला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पीठ भिजून घेऊया. तर पिठासाठी इथे आपल्याला मैद्याचा वापर करायचा आहे. तर साधारण दीड कप इथे मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा भरून मीठ घालूया आणि नाश्ता आपण मैद्यापासून बनवणार आहोत त्यामुळं याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. तर अर्धा चमचा आपण याच्यामध्ये ओवा घालूया. ओवा घातल्यामुळे नाश्ता अगदी चविष्ट लागतो. आता अगदी क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत राहण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर साधारण तीन ते चार चमचे तेल घालून पिठाला छानपैकी ढवळून घ्यायचं. तेल व्यवस्थितपणे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने वरचं जे आउटर लेअर आहे नाश्त्याचं अगदी क्रिस्पी बनून तयार होतं आणि दहा ते पंधरा दिवस मस्त क्रिस्पीच बनून तयार होतं. तर बघा अशी मूठ बंद झाली पाहिजे, म्हणजेच तेल आणि पिठाचं जे प्रमाण आहे परफेक्ट झालेलं आहे. आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मळण्यासाठी इथे पाण्याचा वापर करायचा आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सॉफ्ट पण नाही आणि जास्त हार्ड पण नाही, जसं आपण चपातीसाठी मळतो तसंच आपल्याला पीठ हे बनवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात हे पीठ व्यवस्थितपणे आपण बनवून तयार केलेलं आहे. तर साधारण पाच ते दहा मिनिटं आपल्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यातलं स्टफिंग बनवून घेऊया. तर झाकण ठेवून मी इथे दहा मिनिटं याला साईडला ठेवून दिलं. आता स्टफिंग बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतले आहे. तर साधारण चार मोठे बटाटे मी घेतले आहे. साल काढून आपल्याला व्यवस्थितपणे ते मॅश करून घ्यायचं. हाताने पण तुम्ही मॅश करू शकतात, पण आपल्याला अगदी गुठुळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे. त्यामुळं असं फोर्कनी व्यवस्थितपणे तुम्ही असं दाबून घ्यायचं किंवा किसून घेतलं तरी पण चालेल. आता याला तिखटपणा येण्यासाठी मी एक चमचा भरून लाल मिरची घातली, अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालायची, एक चमचा भरून आपण इथे गरम मसाला वापरणार आहोत, अर्धा चमचा आपण धन्याची पावडर घालणार आहोत. इथे मी चाट मसाला घातला आहे, तर अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. कसुरी मेथी घेतली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर घरी अवेलेबल असेल तर नक्कीच घाला, खूपच सुंदर टेस्ट येतो. तर इथं कसुरी मेथी मी क्रश करून घातली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला इथे कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. तर दोन चमचा कॉर्नफ्लोअर घालून आपल्याला व्यवस्थितपणे ते मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथं मी पूर्णपणे याचा गोळा बनवून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात बटाटा जो आहे तो उकडल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, जर गरम बटाटा तुम्ही घातला तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळं उकडल्यानंतर बटाटे छान असे थंड करून घ्यायचे, म्हणजेच व्यवस्थितपणे आपलं मिश्रण तयार होईल. तर इथं मी एक मोठा गोळा तयार करून घेतला आणि आपल्याला चपातीपेक्षा मोठ्या साईजमध्ये याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात इथं आपण एक लाटून घेतलेली आहे, दुसरी पण मी एक चपाती इथे लाटून घेते. सर्वात आधी आपण ही प्रोसिजर करून घेऊयात, म्हणजेच नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला जा-, जरा पण जास्त वेळ लागणार नाही. तर किचन प्लॅटफॉर्मवरती मी इथे हे लाटून घेते, कारण की पोलपाट जो आहे तो छोट्या साईजचा आहे, त्यामुळे मी किचन प्लॅटफॉर्मवरतीच लाटून दाखवते. आता जे मिश्रण आपण बनवलं होतं ते एका चपातीवरती छान असं स्प्रेड करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं. हाताच्या मदतीने असं बारीक असा पातळ लेअर लावायचा, जाड लेअर बिलकुल पण लावायचा नाही, पातळ लेअर लावायचा. तुम्ही बघू शकता इथे मी पूर्णपणे लावून घेतलेला आहे. किनार फक्त मी सोडल्या आहेत आणि वरची चपाती आपल्याला याच्यावरती अशी ठेवून द्यायची आणि व्यवस्थितपणे चिटकून घ्यायचं. जी त्याची किनार आहे व्यवस्थितपणे आपल्याला ती चिटकून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाणी पण लावू शकतात, पाणी लावल्याने पण अगदी परफेक्ट हे चिटकून जाईल. तर हे बघा, हलक्या हाताने आपल्याला वरून लाटून घ्यायचं आहे, म्हणजे समांतर सर्व बाजूनी ते लाटलं जाईल. पातळ लेअर बनवून घ्यायचा, जाड बिलकुल पण ठेवायचं नाही. जितकं होईल तितकं तुम्ही ते पातळ लाटून घ्यायचं. थोडंसं सुकं पीठ घालूया म्हणजे खाली चिटकणार नाही. किनार पण असं पातळ पातळ लाटून घेऊया. आता बघा, ह्या साईजचं मी इथे बनवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, याला कट करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी इथे तुम्ही बघू शकतात की आपण पहिली चपाती लाटून घेतली, त्याच्यानंतर दुसरी चपाती लाटून घेतली, मध्ये आपण मिश्रण लावून घेतलं अगदी पातळ लेअरचं, आणि त्याच्यानंतर दुसरी चपाती ठेवून आपण त्याला व्यवस्थितपणे चिटकून घेतलं आणि लाटून पण घेतलं. आता कापताना आपल्याला आपण जसं शंकरपाळ्या बनवतो त्या पद्धतीने ते कापायचं आहे, पण आपल्याला आकार हा चौकोनी ठेवायचा आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, शंकरपाळ्यांचा साईजमध्ये कापताना पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ते चौकोनी आकाराचं आपल्याला कापून घ्यायचं आहे. आणि शंकरपाळ्या छोट्या असतात, आपल्याला हे थोडंसं मोठ्या साईजमध्ये कापून घ्यायचं आहे. बघा, इतकी मोठी साईज आपल्याला ठेवायची. आणि बघा, आता नाश्ता बनवायची पद्धत तुम्हाला सांगते. दोन्ही किनार असे अपोजिट साईडचे आपल्याला चिटकवायचे आहे, नंतर पाठीमागच्या साईडने आपल्याला असं दाबून घ्यायचं. हे बघा, अशा साईजमध्ये mini samosa तुम्ही याला बोलू शकतात. तुम्हाला आणखीन मी करून दाखवते. एक एका प्लेटमध्ये ठेवून दिलं. आता एक आणखीन पीस घेतला. हे बघा, दोन्ही समोरच्या बाजू आपल्याला अशा चिटकून घ्यायच्या, त्याच्यानंतर उलटं करून त्याला पाठीमागच्या साईजने पण असं चिटकून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे तयार करायचं आहे. हे बघा, आणखीन एक दाखवते. तर सर्व मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे, म्हणजेच तळताना बिलकुल पण जास्त वेळ लागणार नाही. सुरुवातीला मी लाटून घेतलं, लाटल्यानंतर सर्व शंकरपाळ्या बनवून समोसे छोटे तयार करून घेतले. आता आपल्याला तळून घ्यायचं आहे, तर अगदी कडकडीत तेलामध्ये आपल्याला याला सोडून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत असावं, म्हणजेच अगदी क्रिस्पी बनून तयार होतं.
तळण्यासाठी साधारण तुम्हाला सात मिनिटं इथे द्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही नाश्ता तेलामध्ये सोडणार त्यावेळेस त्यावेळेस तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती छान असं आपल्याला सात मिनिटं याला तळून घ्यायचं. जितकं बारीक मंद गॅसवरती तुम्ही नंतर याला फ्राय करणार तितकं आतपर्यंत क्रिस्पीपणा याला येतो. त्यामुळे लक्षात असू द्या, सुरुवातीला तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचं आणि तेल तापल्यानंतर नाश्ता सोडल्यानंतर तुम्हाला जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती साधारण सहा ते सात मिनिटं याला कंटिन्यू असं हलवत राहायचं, ढवळत राहायचं. आणि तुम्ही बघू शकतात, बघूनच तुम्हाला कळत असणार की अगदी क्रिस्पी हे मिनी समोसे आपले बनून तयार झालेले आहेत. अगदी मस्त बनून तयार होतो. सुगंध तर खूपच खरपूस येत आहे. त्यामुळं हा नाश्ता तुम्ही नक्कीच मैत्रिणींनो बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. लोकांना की तुम्ही ऑफिसला जातात आणि सकाळी नाश्त्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो, त्यामुळं सुट्टीच्या दिवशी जर तुम्ही असा हवाबंद डब्यामध्ये हा नाश्ता बनवून ठेवाल तर हफ्ता दोन हफ्ता तुम्ही इझिली हा बनवून तयार करू शकतात. घ-, सकाळच्या घाईमध्ये ऑफिसला गेल्यानंतर एका छोट्या डब्यामध्ये तुम्ही सुद्धा हा कॅरी करू शकतात आणि ऑफिसला जाऊन सुद्धा तुम्ही नाश्ता खाऊ शकता. इतका क्रिस्पी बनून तयार होतो आणि आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे की किती मस्त आणि क्रिस्पी बनून तयार होतो. तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे वेळच्या वेळी तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील आणि माझी कोणतीच रेसिपी तुम्ही मिस नाही करणार.